जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पुढील जे घटक आहे त्यांची लेखी परीक्षा केव्हा होईल, तर ते बघा अपडेट आलेली आहे. अधिकृत परिपत्रक जाहीर झालेलं आहे. बघा, उमेदवारांना सूचना: लेखी परीक्षेसाठी पात्र असलेल्या उमेदवारांनी रविवार दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता उपरोक्त नमूद ठिकाणी लेखी परीक्षेसाठी हजर राहायचे आहे. सर्व उमेदवारांनी वेळेमध्ये दिलेल्या ठिकाणी हजर राहणे बंधनकारक आहे. परीक्षा सुरू झाल्यानंतर आलेल्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. उमेदवारांनी परीक्षेसाठी येताना शासकीय ओळखपत्र, महा आय टीकडून देण्यात आलेले प्रवेशपत्र व या कार्यालयाकडून शारीरिक चाचणी वेळी देण्यात आलेले पोलीस भरती ओळखपत्र न चुकता सोबत आणणे बंधनकारक आहे, अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. लेखी परीक्षा बघा कुठे होणार आहे या घटकातील, तर लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा रविवार दिनांक चौदा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा वाजता दरम्यान J E S college, Durgamata मंदिर रोड, जालना तालुका, जिल्हा जालना या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर बघा, एकाच दहाप्रमाणे जे विद्यार्थी बघा नमूद कालावधीमध्ये एकही आक्षेप प्राप्त न झाल्याने उपरोक्त नमूद यादीमधून लेखी परीक्षेसाठी एकाच दहाप्रमाणे पात्र ठरलेल्या उमेदवारांची प्रवर्गनिहाय यादी Jalna police dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघा, चौदा तारखेला तुमची लेखी परीक्षा होणार आहे आणि हे परीक्षा ही चौदा तारखेला होणार आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय जालना, चालक पोलीस शिपाई या पदासाठी. तर बघा, चालकची परीक्षा आता ठरलेली आहे, चौदा तारखेला तुमची परीक्षा होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी या पोलीस शिपाई या पदासाठी पेपर दिला होता आणि काही चुका झाल्या असतील तर त्या चुका सुधरवा आणि कोणता पॉईंटवर तुमचे मार्क गेलेले आहे तो पॉईंट क्लिअर करा आणि सर्वांनी व्यवस्थित पेपर सोडवा. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. बघा, काही शंका आक्षेप असल्यास उमेदवारांनी या मोबाईल नंबरवर कळवायचे आहे. तर सर्वांनी आपली ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. सर्व पी डी एफ आतापर्यंत लागलेले रिझल्ट, सर्व काही कट ऑफ आपल्या टेलिग्राम चॅनल तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.